नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत झणझणीत हिरव्या ठेशाची उडदाची डाळ. मी एक वाटी उडदाची डाळ स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या काढून शिजवून घेतलेली आहे. त्याच्यात थोडंसं हळद मीठ टाकून शिजवून घेतलेली आहे. चला तर आपल्या फोडणीला फोडणीची तयारी करू सुरुवात करूया. मी गॅस पेटून त्याच्यावर एक पातेलं ठेवलेलं आहे. त्याच्यात आपण फोडणीसाठी तेल घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही तेल वापरू शकता. दोन चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. उडदा उडदाच्या डाळीमध्ये भरपूर प्रोटीन्स आणि विटॅमिन्स असतात, त्याच्यामुळे तुम्ही मुलांना नक्की उडदाची डाळ खाऊ घालत जा. थोडीशी तेलामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं थोडंसं लालसर झाल्यानंतर मी याच्यात एक छोटा कांदा टाकलेला आहे कापून आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या. कांदा आपण चांगला लालसर ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहोत. फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही माझे रेसिपीमध्ये अडचणी येत असतील की किंवा समजत नसतील मला नक्की कमेंटमध्ये विचारा. आता कांदा आता थोडा परतत आलेला आहे. गॅसची फ्लेम लो करायची आणि याच्यातच आता आपण कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा. मी हिरव्या मिरच्या भाजून त्याच्यात लसण आणि हिरव्या मिरच्या भाजून मिक्सरमध्ये फिरून ठेचा तयार करून घेतलेला आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. हिर हिरव्या मिरच्या थोड्याशा परतून झाल्यानंतर लगेचच आपल्याला याच्यात एक कापलेला टोमॅटो टाकायचा आहे. गॅसची फ्लेम कमी करून याच्यावर एक झाकण ठेवून आपल्या आपल्या टोमॅटोला आता आपण थोडंसं दोन ते पाच मिनिटं मऊसूत शिजू देणार आहोत. आणि टोमॅटो शिजताना गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची. आपले टोमॅटो शिजले का ते बघून घेणार आहोत. बघू शकता टमाट्याने चांगलं तेल सोडलेलं आहे. आपले टोमॅटो आता तेलामध्ये चांगले मिक्स झालेले आहेत मसाल्यामध्ये. याच्यात आपण थोडे खडे मसाले टाकून घेणार आहोत. थोडंसं पाव चम्मच हळद, कारण की आधी वरण शिजवताना आपण त्याच्यात हळद आणि मीठ घातलेलं होतं. आणि अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच कसुरी मेथी, हे थोडीशी मिक्स करून घेणार आहोत आता आपण. तेलामध्ये थोडंसं एक ते दोन मिनटं मिक्स करून परतून घेणार आहोत. आणि याच्यात थोडंसं आपण आता एक ते दोन चम्मच पाणी घालणार आहोत, कारण की मसाले चांगल्या प्रकारे आता शिजतील. गॅसची फ्लेम फुल केली तरी चालेल, फक्त अंगावर उडणार नाही याची काळजी घ्यावी.
तुम्ही बघू शकता आपला मसाला किती छान शिजलेला आहे. याची फ्लेम लो करून आपल्याला आता हे शिजलेलं उडदाचं वरण याच्यात घालणार घालायचं आहे. याला चांगलं एक उडदाची डाळ टाकून हे आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊ. आणि याच्यात आता आपण पाणी ॲड करणार आहोत. साधारणतः एक ग्लास पाणी मी याच्यात घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती जाड किंवा पातळ वरण लागते त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. चांगले मिक्स करून घेऊ. आणि थोडंसं मीठ, आपण आधी मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपण याच्यात आता अर्धा चमच थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहोत आणि मिक्स करून घेऊ. आणि याला आता उकळी येईपर्यंत पाच ते सहा मिनटं शिजू देणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. सगळे मसाले असे वरणात मिक्स झालेले, ऑब्झर्व झालेले आहेत. बघा, आता आपण गॅस बंद करू, एका डिशमध्ये याला काढून घेऊ. मी आपली तयार झालेली उडदाची डाळ एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. याच्यावरून आता आपण हिरवी कोथिंबीर टाकणार आहोत. चम्मच. माझी रेसिपी माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.